गावातल्या सगळ्यात श्रीमंत घरामधला एकुलता एक मुलगा, ज्याचं नाव रमेश असं होतं. त्याच्या आईवडिलांनी विचार केला की रमेश आता 22 वर्षाचा झाला आहे, त्याचं लग्न करायला पाहिजे. जेव्हा रमेशचं लग्न करायचं ही बातमी त्यांनी बाहेर कळवली, त्यावेळेस रमेशसाठी अनेको नाते आली. रमेशला फक्त चॉईसच करायचं काम होतं, ही मुलगी पसंत आहे किंवा ती मुलगी पसंत आहे. पण रमेशला त्या सर्व मुलींपैकी एकही मुलगी पसंत आली नाही. त्यानं कमीत कमी 40 ते 50 मुली बघितल्यात, तरीसुद्धा त्या सगळ्यांमधली एक तर मुलगी त्याला पसंत यावं, एकही आली नाही. आता ते म्हणतात ना, जर माणूस अति करत असेल तर त्याची माती होणं निश्चित असते. तसंच याचंसुद्धा झालं. श्रीमंत असून काय करता, लग्नाचं वय गेल्याच्या नंतर कोणी आपली मुलगी कोण्या मुलाला का देईल? कोण्या मुलीचा बाप असा का विचार करेल की आपल्या मुलीला एखाद्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये द्यावं किंवा एखाद्या म्हाताऱ्यासोबत संसार करावा लागेल, यासाठी आपण आपल्या मुलीला तिथं द्यावं. तसंच रमेशचं सुद्धा झालं. त्यानं 8 वर्ष मुली बघितल्या, 8 वर्ष. तो 30 वर्षाचा झाला पण त्याचं लग्न झालं नाही. आणि जेव्हा 30 वर्ष ओलांडून गेले त्यावेळेस त्याला कुणीही आपली मुलगी देत नव्हतं. आता त्याला आपली चूक समजायला लागली आणि तो म्हणायला लागला की आता मला कसलीही मुलगी चालते, खोळी, लंगडी, आंधळी, कोणत्याही प्रकारची मुलगी जी असल तिच्यासोबत मी लग्न करायला तयार आहे. पण कोणी त्याला मुलगी देतच नव्हतं. 1 वर्ष जातं, 31 वर्षाचा कंप्लीट होतो आणि थकून हारून तो आता आपल्या घरामध्ये बसलेला असतो. त्याचे आईवडील त्याला म्हणतात की बाबा, ज्या वेळेस तुला वेळ होती त्यावेळेस तू लग्न केलं नाहीस आणि आता असं थकून हारून कसं चालणार? तुला आपला वंश पुढं न्यावा लागेल, आपल्या घराण्याला समोर न्यावं लागेल. कारण की जो रमेश होता तो एकुलता एकच होता, त्याला बहीण नव्हती, नाही कुठला भाऊ नव्हता. मग अचानक त्यांच्या घरी एक माणूस येतो, दूरचा पाहुणा असतो तो. तो येतो आणि रमेशला म्हणतो की माझ्या कानावर आले की तुम्हाला लग्न करायचं आहे म्हणून आणि तुम्हाला योग्य मुलगी भेटत नाही आहे. माझ्या लक्षामध्ये एक मुलगी आहे, त्या मुलीच्या घरचेसुद्धा तिच्यासाठी एक योग्य स्थळ शोधत आहेत. तुम्ही एक काम करता का रमेशराव, एकदा येऊन ती मुलगी बघा. मुलगी फार सुंदर आहे बरं का, असं वाटतं जसं की स्वर्गामधून साक्षात अप्सराच खाली उतरली आहे. आता रमेशचं जर असं झालं होतं की बाबा कशी पण मुलगी असू मी लग्न करणार. रमेश त्या माणसाला पटकर हो म्हणला. त्या माणसाला पाहुणचार केला, जेवण वगैरे खाऊ घातलं त्याला आणि त्याच्यापाशी निरोप पाठवला की हो आम्ही येतो, या या दिवशी हा कार्यक्रम बघण्याचा ठेवून द्या. तो माणूस त्या मुलीकडच्या इकडं जातो आणि तिकडच्यांना सांगतो की मुलाकडचे येण्यासाठी तयार झालेत आणि या दिवसा त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे.
मग अखेरकार तो दिवस येतो ज्या दिवशी रमेश आपल्या आईवडिलांसोबत त्या मुलीच्या घरी जाणार होता आणि ठरल्याप्रमाणे रमेशची पूर्ण फॅमिली त्या मुलीच्या घरी जाते. ज्या वेळेस सुरुवातीला रमेश त्या मुलीला बघतो ना, त्यावेळेस रमेशच्या पायाखालून जमीन सरकते. त्याच्या डोक्यामध्ये चांदण्या उघड्या पडतात, कारण की तशी मुलगी रमेशने या अगोदर कधीही बघितली नव्हती. रमेश त्या मुलीचं स्वरूप बघून एकदम भारावून गेला. रमेशने सरळ म्हणलं की मला मुलगी पसंत आहे, तिच्यामध्ये खोट काय आहे, तिचा मायनस पॉईंट काय आहे, किंवा तिचं कॅरेक्टर कसं आहे, वागायला कशी आहे, त्याला काहीही घेणं देणं नव्हतं. तो सरळ म्हणला की मला मुलगी करायची तर हीच करायची, मला काही नाही पाहिजे, मला फक्त मुलगी पाहिजे. कारण की त्या माणसाने जसं रमेशला सांगितलं होतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं ती मुलगी सुंदर होती आणि ही पहिली अशी मुलगी होती जिला पाहताच रमेश पूर्णपणे भारावून गेला होता. लग्नाची तारीख ठरते आणि तारखेच्या दिवशी त्यांचं लग्नही होतं. सुरळीतपणे संसार चालू असतो. पण ते म्हणतात ना, जर काही गोष्टी काही अडचणीच्या होत असतील तर त्या गोष्टीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो आणि काहीतरी त्यावेळेस होणं हे साहजिकच असतं. एखादी जर खूप सुंदर गोष्ट असेल तर त्या गोष्टीमागचं काहीतरी एक भयानक कारण असतं. जेवढी सुंदर गोष्ट असते ती तेवढीच डेंजरस असते असे जुने लोकही म्हणतात. आता रमेशचं लग्न झाल्याच्या नंतर रमेशचा पूर्ण परिवार खुशी खुशी राहू लागला, सुखाने राहू लागला. त्याची बायको, तो, त्याची आई, त्याचे वडील एकदम पद्धतशीर आणि सुखरूपाने राहू लागले. रमेश हा गावामधला सगळ्यात श्रीमंत माणूस होता. त्याच्या घरामध्ये 2-3 नोकरं होते कामाला. त्याच्या बायकोला काही काम करायचं काम नव्हतं, त्यालाही काही काम करायचं काम नव्हतं आणि त्याच्या आईला वडिलाला कुणालाच काहीच काम करायचं काम नव्हतं. शेतामध्ये 3-4 गडी, घरामध्ये 2-3 नोकर, स्वयंपाकाला बाई, म्हणजे राजा महाराजासारखं त्यांचं जगणं होतं. आणि ते जे जगणं आहे ना, ते जगणं त्या मुलीला जेव्हापासून जमलं ना तेव्हापासून ती मुलगी पण खुश झाली. तिचं तर साला नशीबच खुललं. मग रमेश आणि त्याची बायको दिवस रात्र खुश राहायला लागले. रमेश तिच्यासोबत एवढा खुश होता, एवढा खुश होता की प्रत्येक दिवशी रमेशला असं वाटायचं की मी माझ्या बायकोसोबत आजच लग्न केलं आहे. आणि ती दिवसांदिवस दिवसांदिवस ती सुंदर होतच जाऊ लागली. नॉर्मली सुंदरता दिवसांदिवस अंगातून बाहेर जाते, पण हिच्या केसमध्ये असं वाटत होतं की दिवसांदिवस त्या मुलीच्या अंगामध्ये सुंदरता येत जात आहे. खरंच रमेश ना फारच भारावून गेला होता.
त्याच्या लग्नाला 7 महिने झाले आणि 7 महिन्याच्या नंतर अचानक त्यांच्या घरामधला एक नोकर मरतो. अचानक मरतो आणि तो मरतोही फार विचित्र पद्धतीने. त्याचं पूर्ण शरीर काळं भोर पडतं, त्याचे डोळे पूर्णपणे पांढरे शिपत पडतात, त्याचे जे हातपाय असतात ते पूर्णपणे वाकडे तिकडे होतात, कोपऱ्यापासून हात उलट्या बाजूनं वाकडे झालेले असतात, बोटं उलट्या बाजूनं वाकडे झालेले असतात, मान खाली पडलेली असती, जसं की एकदम लुळपूळ झालेली आहे तशा प्रकारची मान. आणि त्या मानामधले जे डोळे आहेत ते पूर्णपणे पांढरे शिपत झालेले असतात आणि त्या पांढऱ्या डोळ्यांमध्ये छोट्या छोट्या लाल नसा दिसत असतात. अशा प्रकारचा तो मरतो. आता हे का झालं, कसं झालं, कुणाला काहीच समजत नाही. पूर्ण गावातले लोक त्या नोकराच्या मृत्यूवर हाहाकार माजवतात, कारण की अशा प्रकारचा मृत्यू कधीही झाला नव्हता. पण एक बुजुर्ग माणूस होता, तो समोर आला आणि तो म्हणला की अशा प्रकारचा मृत्यू या गावामध्ये 200 वर्षाच्या अगोदर झाला होता. लोक म्हणले की असं कसं काय? तो म्हणतो की माझ्या आजोबांनी मला सांगितलं होतं की 200 वर्षाच्या अगोदर या गावामध्ये एक बाई होती आणि ती बाई ब्लॅक मॅजिक करायची, म्हणजे करणी करायची. आणि त्या बाईमध्ये संभोग करण्याची जी इच्छा आहे ना ती नॉर्मल बायांपेक्षा खूप जास्त होती. त्यामुळं ती काय करायची, करणी करायची. ज्या माणसावर तिचं मन आलं त्या माणसाला आपल्या वशीकरणामध्ये घ्यायची आणि ती तिच्या इच्छेनुसार त्याचा भोग घ्यायची. आणि ती भोग घेतल्याच्या नंतर त्या माणसाला जिवंत मारायची. आणि तो जेव्हा माणूस मरायचा तो कम्प्लिटली याच प्रकारचा मरायचा, याच पद्धतीनं मरायचा. आणि ती महिला जेव्हा पण संभोग करायची त्यावेळेस तिचं शरीर चमकायचं, ती अजून सुंदर व्हायची. अशा प्रकारची ती महिला होती. त्या महिलेचं नाव होतं रंभा. आता असं ऐकल्याच्या नंतर जे आजूबाजूचे लोक होते ते म्हणायला लागले की काय आजोबा, काहीतरी शोभल असं बोला, अशी कोणती बाई असते जी असं करते आणि पूर्ण गावाला माहीत पण होत नाही. तो म्हातारा म्हणला, मला पण तसंच वाटलं होतं आणि माझ्या आजोबांना पण तसंच वाटलं होतं की लोक खोटे बोलत आहेत. पण एका दिवशी गावामधले लोक असेच गायब होत आहेत म्हणून गावामध्ये पहारेकरी ठेवण्यात आले. आणि ज्यावेळेस आमचा पहारा देण्याची वेळ होती, आमच्यातलाच एक साथीदार मनाने त्या रंभाबाईच्या कोठ्यात गेला आणि तिच्यासोबत संभोग करू लागला. संभोग केल्याच्या नंतर तो तिच्यासमोर झोपला पूर्णपणे निर्वस्त्र आणि ती मंत्र उच्चारायला चालू करते. जसे जसे ती मंत्र उच्चारते तो तसा तसा तडपतो खाली. मंत्र कंप्लीट झाल्याच्या नंतर तो झोपलेला माणूस उठतो आणि सरळ त्याच निर्वस्त्र अवस्थेमध्ये आपल्या घराकडे जातो आणि घरात जाताच तो जमिनीवर कोसळतो. डोळे पांढरे होतात, पांढऱ्या डोळ्यामध्ये लालसर नसा दिसतात, हाताची बोटं वाकडी होतात, हात वाकडे होतात, पाय वाकडे होतात, मान पडते, शरीर असं वाटतं की जसं जाग जागून मोडलेलं आहे आणि तशा प्रकारे त्या माणसाचा मृत्यू होतो. आणि असा मृत्यू त्या काळामध्ये कमीत कमी 8 लोकांचा झाला होता. आणि ज्या वेळेस त्या रंभासोबत आम्ही त्या माणसाला पाहिलं, आम्हाला समजलं की हे सगळं काही ती रंभाच करते. म्हणून आम्ही सगळे गावकरी मिळून त्या रंभाला तिच्या घरामधून बाहेर काढलं आणि एका खांब्याला बांधलं. तिच्या अंगावर आम्ही राखेल टाकलं, तिला गौऱ्या ठेवून पेटवून टाकलं. आम्हाला माहीत होतं ती करणी करणारी बाई आहे, ती एक हडळ आहे. आणि जेव्हा ती जळू लागली त्यावेळेस ती जोरजोरात चिरकू लागली की मी येईल, मी परत येईन आणि याच गावामध्ये पुन्हा मृत्यूचा तांडव होईल. आणि मला असं वाटतं की ही तर आता फक्त सुरुवात आहे. आता आजोबांनी हे सगळं सांगितल्याच्या नंतर त्याच्या गोष्टीवर जास्त कुणीही विश्वास केला नाही. वैद्यांना बोलवण्यात आलं. त्या माणसाचा मृत्यू कसा झाला हे पाहण्यात आलं. वैद्य म्हणला की काही कारण समजत नाही आहे. मग ती गोष्ट ना त्या जागेवर थोडीशी दबल्या गेली. पुन्हा एक महिना होतो, पुन्हा तशाच प्रकारे त्याच घरातील दुसरा नोकर मरतो. आता मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली की एकाच्या नंतर एक मृत्यू, ते पण एका महिन्याच्या नंतर, असं कसं शक्य आहे? आणि जो पहिले माणूस मेला होता त्याच पद्धतीनं तशाच तसा दुसरा माणूस मेला आहे. हे नेमकं होतंय काय? पण जो रमेश होता तो बिनधास्तपणे आपल्याच बायकोच्या सुंदरतेमध्ये, बायकोमध्ये गुंग होता. त्याच्या घरामध्ये जे माणसं मरू लागले त्याचं त्याच्याकडं अजिबात लक्ष नव्हतं, ना त्याचंही नाही त्याच्या बायकोचं लक्ष होतं. तो बिचारा आपल्या जीवनामध्ये खुश होता. घराच्या बाहेरसुद्धा निघायचा नाही. तो फक्त एकदा सकाळी 6 वाजता घराच्या बाहेर निघायचा, शेतातून एक चक्कर मारायचा, घरामध्ये यायचा की मग नंतर संपलं, उद्या सकाळी 6 वाजताच बाहेर निघायचा.
अशा प्रकारे त्या घरामधले जेवढे पण नोकर होते ते सगळे मेले आणि त्या घरामध्ये नवीन नोकर ठेवण्यात आले. आता नवीन नोकर ठेवण्यात आल्याच्या नंतर एका रात्री जो रमेश होता तो झोपलेला होता आपल्या जाग्यावर, पण रमेशच्या रूमचा जो दरवाजा होता तो खुल्ला होता आणि रमेशची आई जागीच होती, तिला झोप येत नव्हती. मग ती पाणी पिण्याच्या निमित्ताने किचनमध्ये गेली, पाणी पिलं आणि येता वेळेस तिने रमेशच्या रूमकडे बघितलं तर रमेशच्या रूमचा दरवाजा उघडा असल्याने ती त्याच्या रूमकडे गेली. दरवाजा आत लोटला, बघितला तर रमेशच्या रूममध्ये रमेश एकलाच झोपलेला होता, पण त्याची बायको नव्हती. हिला समजलं नाही की ही नेमकी गेली आहे कुठं. मग ही परत त्याच्या बायकोला शोधण्यासाठी इकडं तिकडे घरामध्ये फिरू लागली. तर हिचं लक्ष घराच्या बाहेर एका खिडकीमध्ये गेलं, ज्या खिडकीमधून त्या घरामध्ये काम करणाऱ्याचे छोटे छोटे घरं दिसत होते. त्या छोट्या छोट्या घरापैकी एकाच्या घराच्या समोर रमेशची बायको उभी होती, ती पण पूर्णपणे विवस्त्र, अंगावर एकही वस्त्र नव्हतं. हे सगळा प्रकार बघितल्याच्या नंतर रमेशची आई त्या खिडकीमधून तिला बघतच होती. त्या समोरच्या घरामधून तो माणूस बाहेर आला जे यांच्या घरामध्ये काम करत होता नोकर म्हणून, आणि त्या रमेशच्या बायकोला मिठीत घेतलं, त्याला चुंबन करू लागली. पण तेवढ्यात रमेशच्या बायकोचं लक्ष या खिडकीमध्ये गेलं. ती पटकर त्या जागून गायब झाली. आता रमेशची जी आई आहे हे सगळा प्रकार पाहिल्याच्या नंतर रमेशला सांगण्यासाठी रमेशच्या रूममध्ये गेली, बघती तर काय, रमेशजवळ त्याची बायको झोपलेली होती. हिला वाटलं की हे सगळा काय प्रकार आहे, मला म्हणजे भास होत आहेत का की माझ्या डोक्याने काही मला आकृत्या बनवून दिलेल्या आहेत. हे कन्फर्म करण्यासाठी रमेशची आई घराच्या बाहेर जाते आणि ज्या माणसाच्या घरासमोर ती उभी होती त्या माणसाच्या घरामध्ये डोकावून बघते, तर तोही माणूस त्याच्या जागेवर निवांतपणे झोपलेला होता. घरात येते आणि आपल्या रूममध्ये जाऊन झोपी जाते. रमेशला उठवत नाही, नाही त्याच्या बायकोला उठवते. रूमचा दरवाजा आडं करते आणि जाऊन झोपी जाते. सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर रमेशची आई जोरात ओरडते. तिचं ओरडणं पाहून रमेश, रमेशची बायको आणि घरामधले जे नोकर चाकर आहेत ते पळत तिच्या रूममध्ये जातात आणि बघतात तर रमेशचे जे वडील असतात ते वारलेले असतात. सेम त्याच पद्धतीनं, ज्या पद्धतीनं या अगोदर त्या घरामधले 3 नोकर वारले गेले होते. असं पाहिल्याच्या नंतर रमेशला समजेना काय करावं आणि काय नाही. तो जो आजोबा होता तो म्हणला की आता पण वेळ आहे, ती बाई कोण आहे ते शोधा, आता आपण पहारेकरी या गावामध्ये लावा, जोपर्यंत आपण त्या बाईला शोधत नाही, तिला पकडत नाही, तिला मारत नाही, तोपर्यंत ह्या हत्या थांबणार नाहीत. आणि मला असं वाटतं की ती पूर्ण गावाला मारल्याशिवाय शांत होणार नाही. मग त्या रात्री सगळ्या जणांनी पहारे लावले सगळ्या गावांमध्ये.
आणि त्या रात्री काहीच झालं नाही, कोणीच काहीच केलं नाही. आणि ही जी पूर्ण गोष्ट आहे ना, ही प्रत्येक अमावस्येला होत होती, प्रत्येक अमावस्येला. आणि या अमावस्येला सुद्धा पहारेकरी लावले होते, पण या अमावस्येला काहीच झालं नाही, काहीच. पण दुसऱ्या दिवशी जो रमेश होता तो रोजच्याप्रमाणे जसा शेतामध्ये जायचा सकाळी 6 वाजता उठून, आज तो उठला नव्हता. त्याची आई कन्फ्यूज होती की आज रमेश कसा उठला नाही आणि त्याची बायकोही घराच्या बाहेर आली नाही, म्हणजे त्याच्या रूमच्या बाहेर आली नाही. एरी तर 5:30 5 वाजता त्याची बायको रूमच्या बाहेर येते आणि जो रमेश आहे तो सुद्धा 6 वाजता उठून शेतामध्ये चक्कर मारायला जातो. हिला वाटलं की ठीक आहे बाबा, एखाद्या वेळी झाला असेल, झोपला असेल. सकाळचे 7 वाजतात एक घंटा होतो. आत्ता मात्र त्याच्या आईला असं वाटत नाही की तो झोपलेला असेल म्हणून. तिला थोडीशी भीती वाटायला लागली मनामध्ये की नेमकं काय होतंय आणि काय नाही म्हणून. मग त्याची आई जाते, त्या रूमचा दरवाजा उघडती, मधात बघते तर रमेश झोपलेला होता. त्याचे हातपाय त्याची बायको दाबत होती. त्याची आई रमेशजवळ जाती, रमेशला हात लावते तर रमेशला खूप मोठा ताप आलेला असतो, खूप मोठा गरम अंग झालेलं असतं त्याचं. हे बघून रमेशची आई त्याच्या बायकोला म्हणते की अगं कल्पना, तुम्हाला सांगायचं असतं ना की रमेशला ताप आली आहे म्हणून. ती म्हणली की मी सांगणारच होते, पण हे म्हणले की माझे पाय दाब, मला जे पाय खूप दुखत आहेत, जाऊ नको म्हणून मी पाय दाबत बसले, तर मी येणारच होते आता 5 मिनिटाच्या नंतर रूमच्या बाहेर, तेवढ्यात तुम्ही आल्या. वैदाला बोलवण्यात येतं, वैद औषध वगैरे देतात आणि निघून जातात. आता रमेशची तब्येत खराब असल्यामुळं रमेशच्या आईला काही झोप येत नव्हती आणि त्या रात्री रमेशची आई पूर्ण आता रमेशची तब्येत खराब असल्यामुळं त्या घरामध्ये कुणालाही करमत नव्हतं, ना रमेशच्या आईला, ना रमेशच्या बायकोला, नाही तिथल्या नोकर चाकरांना. रात्र होते, रात्र झाल्याच्या नंतर त्याच्या आईला झोप येत नाही. रात्रीचे 1 वाजलेला असतो. 1च्या दरम्यान हिच्या कानावर असा आवाज येतो की जसं कुणीतरी एखादं जनावर एखाद्या मेलेल्या जनावराला कसं खातं तशा प्रकारचा रमेशच्या आईच्या कानावर आवाज येतो जेव्हा ती तिच्या रूममध्ये झोपलेली असते त्यावेळेस. घडीमध्ये बघते तर 1 वाजलेला असतो रात्रीचा. ती आपल्या रूमचा दरवाजा उघडते, बाहेर बघते तर कुणीही तिला दिसत नाही. पण जो आवाज आहे तो आवाज रमेशच्या रूमकडून थोडा जास्त प्रमाणामध्ये येऊ लागला. ती हळूवार रमेशच्या रूमकडे जाते आणि रमेशच्या रूमचा दरवाजा हळूवार खोलते आणि मधात बघते तर तिच्या अंगावर पूर्ण काटाच उभा राहतो.
हिच्या पायाखालची जमीन सरकते, अंग थरथर कापायला लागतं, कारण की जो रमेश होता तो पूर्णपणे रक्ताच्या थोरळ्यात सापडलेला होता. त्याच्या पलंगावर असं वाटत होतं की जे चादरं आहे ते पूर्णपणे रक्तामध्ये भिजवून काढून ठेवलेले आहेत. त्याच्या रूममध्ये त्याच्या पलंगावरून त्याचं रक्त खाली पडत होतं आणि त्याची जे डेड बॉडी आहे त्या डेड बॉडीवरचे मांसाचे लोथळे गायब होते. त्याच्या हाताचे, पायाचे, मांडीचे, मानाचे आणि त्याच्या साईडलाच आपल्या दोन्ही हातावर आणि दोन्ही पायावर त्याची बायको, जी की एखाद्या कुत्र्यासारखं रमेशला तोडत होती. पोटामधले जे आतडे आहेत, जसं की एखादं कोणी नूडल्स खातं ना, तशा प्रकारे त्याची बायको त्याचे आतडे खात होते. हा सगळा प्रकार बघितल्याच्या नंतर रमेशची आई जोरात ओरडली. तिचं ओरडणं ऐकून रमेशची बायको, जी की रमेशला खात होती, ती सावध झाली आणि त्या घराच्या म्हणजे त्या रूमाच्या छोट्याशा खिडकीमधून बाहेर पळून गेली आणि नंतर कुणालाही सापडलं नाही. पण रमेश मात्र इथंच गेला. आता ज्या माणसाने याला सांगितलं होतं की तू ही मुलगी कर, त्या माणसाचा पता काढण्यात आला, पण तो माणूस नव्हताच. तो ज्या तारखेला यांच्या घरी आला होता त्या तारखेच्या अगोदर एक महिना झाला होता, तो माणूस वारल्या गेला होता. म्हणजे हे जे पूर्ण होतं ना, हे पूर्ण एक षडयंत्र रचल्यासारखं होतं रमेशला मारण्यासाठी. कारण की रमेशचे जे आजोबा होते ना, त्यांनीच या बाईला जाळलं होतं.